नमस्कार मराठी मंडळी, आमदारावर भर दिवसा झाडल्या चाळीस गोळ्या. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. गेल्या काही दिवसांपासून गोळीबाराच्या घटनेनं जनता हादरली आहे आणि हा गोळीबार राजकीय व्यक्तींमध्येच होत आहे. परंतु ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर असलेला तो मोठा आघात असतो, मग ती सामान्य किंवा राजकीय कुटुंबातील व्यक्ती असो. तर या आमदाराच्या हत्येची पद्धत पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला यांच्या हत्येसारखीच आहे. तर हल्लेखोर आधीच कारमध्ये त्यांचा पाठलाग करत होते. तर दोन वेळा आमदार असलेले इंडियन नॅशनल लोकदलचे प्रदेशाध्यक्ष बहादूरगडचे माजी आमदार नफेसिंग राठी यांच्यावर गोळीबार झाला आहे, ज्यात त्यांचा मृत्यू झालाय. त्यांच्यावर सुमारे पन्नास राऊंड गोळीबार झाल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे आणि भर रस्त्यात हा गोळीबार झाला आहे. या घटनेनं राठी यांच्यासह चार जण जखमी झाले आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.